टीमच्या.
आज आम्ही धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान या संघटनेच्या माध्यमातून मी एक महिला प्रदेशाध्यक्ष व आमचे सर्व बीड जिल्ह्यातील सर्व सहकारी या मुंडे कुटुंबांना भेट देण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर शब्द नाही येत आणि शब्दामध्ये ही गोष्ट व्यक्त करणं सुद्धा सोपं नाही आहे. एक महिला म्हणून आज शोकांतिका या गोष्टीची वाटते की आपण म्हणतोय की मुलगी शिकली आणि प्रगती झाली, परंतु त्या प्रगतीपथावर गेल्याच्या नंतर सुद्धा या महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये एक महिला सुरक्षित राहू शकत नाही, ही खूप मोठी शोकांतिकेची गोष्ट आहे. आज ज्यावेळेस त्या परिवाराशी आम्ही बोलत होतो, त्या आईवडिलांचं दुःख हे शब्दामध्ये व्यक्त करण्यासारखं नाहीये, मांडण्यासारख्या त्यांच्या खरंच भावना नाही आहेत. पण दुर्दैव त्याही पलीकडे जाऊन हे वाटतं की न्यायासाठी आज त्या कुटुंबाला रस्त्यावरती उतरावं लागतं. गांधारीपेक्षा सुद्धा घट्ट पट्टी आपल्या न्याय व्यवस्थेने बांधलेली आहे आणि या व्यवस्थेला कुठेतरी बळी आमच्या संपदाताईचा गेलेला आहे. उभ्या महाराष्ट्रामध्ये जर का परत आपल्याला संपदाताईसारख्या कुठला एका महिलेचा, एका मुलीचा बळी जर का जाऊ द्यायचा नसेल तर माझा प्रश्न आहे देवाभाऊंना की कुठल्याही पद्धतीचे पुरावे न पाहता, कुठलीही शहानिशा या प्रकरणाची न करता स्वतः तुम्ही सर्व महिलांचे, सर्व बहिणींचे तुम्ही स्वतःला लाडके भाऊ म्हणून घेता आणि एका स्टेजवरून स्टेटमेंट देतात, आपल्या खासदारांना, आमदारांना वाचवण्याचा तुम्ही प्रयत्न करतात. मग खरोखरच तुमच्या पोटी सुद्धा हे एक मुलगी आहे, जर तिच्यावरती ही वेळ आली तर तुम्ही नक्की अशाच पद्धतीचे स्टेटमेंट द्याल का? हा माझा प्रश्न आहे देवाभाऊंना. आणि इथून पुढे कुठल्याही महाराष्ट्रामध्ये किंवा मराठवाड्यामध्ये म्हणा किंवा कुठल्याही महिलेंनी त्यांना भाऊ म्हणू नये, कारण एका भाऊबीजी एका भावाने नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राने ही बहीण गमावलेली आहे. हा प्रश्न फक्त मुंडे कुटुंबाचा नाहीये आणि याला जो कोणी भडवा जातीचं वळण देईन त्याला माझं एकच सांगणं आहे, ही फक्त मुंडे कुटुंबाने बहीण गमावलेली नाहीये तर संपूर्ण महाराष्ट्राने बहीण गमावलेली आहे. मी या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छिते की येत्या पाच दिवसामध्ये जर का सरकारने या सर्व कुटुंबाच्या मागण्या मान्य नाही केल्या तर धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. मग तो कुठला खासदार असो, आमदार असो किंवा कुठलाही राजकीय नेत्याचा त्याला वरद हस्त जरी असला तरी सर्वसामान्य कुटुंबाची आणि या शेतकऱ्याच्या लेकींची त्यांना आर्त हाक ही ऐकावी लागेल आणि त्यांना आम्ही उभा रस्त्यात नागडा केल्या हणल्याशिवाय शांत बसणार नाहीयेत.
ओके, धन्यवाद.